मालवण तालुक्यातील आचरा पारवाडी डोंगरेवाडी लगत अपूर्व अंतोन फर्नांडिस यांच्या सुरू असलेल्या कोळंबी प्रकल्पात अज्ञाताने विषप्रयोग करून जवळपास 18 लाख रुपये किमतीच्या विक्रीयोग्य झालेल्या कोळंबीचे नुकसान केले आहे. ही घटना 14 मे रोजी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबतची फिर्याद आचरा पोलीस ठाण्यात प्रकल्पाचे मॅनेजिंग डायरेक्टर अपूर्व अंतोन फर्नांडिस यांनी दिली असून आचरा पोलिसांनी अज्ञाताविरोधात भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 286, 324(5) प्रमाणे विषारी पदार्थ टाकून मानवी जीवितास दुखापत उत्पन्न होईल अशी कृती करून कोळंबी प्रकल्पातील कोळंबीचे नुकसान केल्याप्रकरणी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान घटनास्थळी फॉरेन्सिक लॅबची टीम दाखल झाली होती. या टीमने पाहणी केली असून गतप्राण झालेल्या कोळंबीचे व विषारी पदार्थांचे घटनास्थळी सापडलेले नमुने ताब्यात घेतले आहेत. दरम्यान या घटनेबाबत आचऱ्यासह संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात संताप व्यक्त होत असून कोळंबी प्रकल्पात विषप्रयोग करून नुकसान करणाऱ्या समाजकंटकांवर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. मालवण तालुक्यातील आचरा या गावामध्ये जवळपास 18 लाखांच्या कोळंबीची हानी करण्यात आली आहे. अपूर्व फर्नांडिस यांच्या कोळंबी प्रोजेक्टमध्ये जाणून बुजून कोणतरी विषप्रयोग केला आहे आणि या विषप्रयोगातून जवळपास 2 पॉईंटमधील 18 लाखाचं विकायला तयार असलेल्या कोळंबीचं उत्पन्न जे आहे ते पूर्णतः वाया गेलेलं आहे. आपल्यासोबत आहेत अपूर्व फर्नांडिस. अपूर्वजी, नेमकं काय घडलंय, कधी घडली घटना, काय सांगाल सविस्तर?
ही साधारण 13 तारखेच्या रात्री ही घटना घडलेली आहे. कोण एक अज्ञात व्यक्तीने येऊन आमच्या पॉन्डमध्ये विषारी पदार्थ टाकले. त्यामध्ये आपल्याला एक बॉटल भरलेली सापडलेली आहे काही केमिकल्समध्ये आणि पिठाचे गोळे करून त्यांनी 2 पॉन्डमध्ये टाकलेले होते.
साधारणतः किती वाजता ही घटना घडली असावी आणि कधी आपण हे पीक घ्यायला सुरुवात केलं होतं, थोडीशी पार्श्वभूमी सांगा. नेमकं काय घडलंय, कोणावरती आपला संशय आहे का, कोणाचा तुमच्या ह्या प्रोजेक्टला विरोध होता का, कोणाला असं वाटत होतं का की तुम्ही तिथं हा प्रोजेक्ट सुरू करू नयेत, प्रोजेक्ट जर सुरू केला तर त्यातून तुम्ही उत्पन्न घेऊ नये, असं कोणाशी असं वाटत होतं का, काय घडलं होतं यापूर्वी?
1992पासून नाहक हा विरोध होतच आहे सातत्याने, पण गेली काही वर्ष हा प्रमाण वाढलेला होता विरोधाचं. पण आपल्याकडे कोस्टल ॲक्वाकल्चर अथॉरिटीचं लायसन्स असतानाही म्हणजे नुकसान व्हावं ह्या दृष्टीने आजचा जो प्रकार घडला आहे, जे तुम्ही दृश्य पाहिलात, ते एक नुकसान करायच्या ह्यानेच उद्देशाने त्यांनी पूर्ण हा गुन्हा केलेला आहे.
जवळपास तुम्ही म्हणताय की 4 महिन्यांपूर्वी तुम्ही हे क्रॉप सोडलेलं असणार आहे, त्याच्यामध्ये साधारणतः जानेवारी महिन्यापासून जवळपास 4 महिने म्हणजे ह्याच समाजकंटकांनी वाट पाहिली, तुम्हाला पूर्णतः कष्ट करायला लागले, पैसे खर्च करायला लागले, इन्व्हेस्टमेंट करायला लागली आणि जेव्हा हे पीक हातातोंडाशी आलं, जवळपास 18 ते 20 लाखाचं उत्पन्न मिळणार होतं, त्याचवेळी त्यांनी हा केमिकलचा प्रयोग केला असं म्हणायचं आहे.
हो, तसंच तर त्यांनी केलेलं आहे आता. म्हणजे जानेवारीपासून हे क्रॉप चालू आहे. जर करायचाच होता, काही केमिकल वगैरे टाकायचं असतं ते पहिलंच टाकलं असतं, जेणेकरून नुकसान कमी झालं असतं. आज ह्यांनी ह्याच्यात फीड कॉस्ट असते, याच्यामध्ये एरेशन कॉस्ट असते, इलेक्ट्रिसिटी बिल असतं, बरंच काही कॉस्ट त्याच्यात इन्क्लूड आहेत, सीड कॉस्ट आहे, सगळंच आहे. तर हा जो खर्च आहे हा भरपूर मोठा आहे एक क्रॉप काढण्यासाठी. आणि आज इवन महाराष्ट्र शासन आता जे मत्स्य उद्योग आहेत ह्याला कृषीचं दर्जा देत आहे. मग हा पण आज एक शेतकरीचा नुकसानच झालेलं आहे.
हा महत्त्वाचा मुद्दा इथं मांडलेला आहे की आता नुकतंच बघितलं आपण तर राज्य शासनाने मत्स्योद्योग खात्याला, मत्स्योद्योग जे काय आहे त्याला कृषी समकक्ष दर्जा दिलेला आहे. आणि त्याचवेळी बघितलं तर मत्स्योद्योग मंत्री, पालकमंत्री जे आपले सिंधुदुर्गचे आहेत नितेश राणे यांच्या जिल्ह्यातच अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे. आम्हाला खात्री आहे की या संदर्भात जी काही कठोर कारवाई आहे ती करण्यासाठी पालकमंत्रीसुद्धा योग्य ती पावले उचलतीलच. अपूर्व, काय सांगाल या संदर्भात? कायदेशीर तुम्ही काही तक्रार दाखल केली आहे का? तक्रार दाखल केली असेल तर तुम्हाला पोलिसांकडनं काही सहकार्य मिळालेलं आहे का?
मी ताबडतोब FIR केलेली आहे जवळच्या पोलीस स्थानकात, आचरा पोलीस स्टेशन जे आहे तिथं, आणि त्यांचं सहकार्य चांगलंच राहिलेलं आहे आमच्या पाठी. ते आले, त्यांनी सर्वे केला आहे. आज इव्हन फॉरेन्सिकची टीम पण येऊन गेलेली आहे.
प्रथम दर्शनी काय वाटतं, कशा प्रकारे हा केमिकलचा प्रयोग तिथं केला गेला आहे, विषप्रयोग केला? तुम्ही पण स्वतः पाहणी केली असेल, काय घडलं होतं नेमकं तिथं, काय दर्शन तुम्हाला आढळलं दर्शन?
जेव्हा पाहणी केली तेव्हा एक बॉटल सापडून आलेली ज्याच्यामध्ये विषारी पदार्थ होता, ज्याला वास विचित्र येत होता एक केमिकलचा. दुसरं होतं त्यांनी पिठाचे गोळे केले होते जे त्यांनी पॉन्डमध्ये सगळीकडे दोन पॉन्डमध्ये सगळीकडेच फेकलेले होते. आणि त्यांनी त्या काय होतं की पॉन्डमध्ये हे एरेटर्स चालू असतात आणि त्या एरेशनमुळे संपूर्ण पॉन्डमध्ये तो जो विषारी पदार्थ होता तो पसरला गेला आणि त्यामुळे सगळे प्रॉन्सची ही म्हणजे नासधूस झालेली आहे पिकाची.
एकूण किती पॉईंटमध्ये हा प्रकल्प सध्या चालू होता?
सध्याला 4 पॉन्डमध्ये प्रकल्प चालू होता, त्यातले 2 पॉन्ड हे डॅमेज करून ठेवलेत त्यांनी.
अत्यंत निंदाजनक आणि क्लेशदायक आणि संताप येण्यासारखा दुर्दैवी असा प्रकार जो आहे तो आचऱ्यासारख्या सुसंस्कृत गावामध्ये घडलेला आहे. मी मुद्दाम उल्लेख करतोय, आचरा हे गाव जे अत्यंत वेगळ्या धाटणीचं आहे, समाजवादी विचारांचं त्याला एक पार्श्वभूमी आहे आणि त्याच गावामध्ये एक युवक जो युवा उद्योजक बनू पाहतोय, कोळंबी प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्यासोबतच अनेक जे युवक आपल्या राज्यातील, आपल्या जिल्ह्यातील, आपल्या तालुक्यातील या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवून व्यवसायात उतरू इच्छितात त्यांना एक पथदर्शक ठरणारा असा हा प्रकल्प होता अपूर्व फर्नांडिस यांचा. आणि त्याच प्रकल्पामध्ये माती कालवण्याचं काम जे आहे ते विषप्रयोग करून या समाजकंटकांनी केलेलं आहे. आम्हाला ह्या गोष्टीची भयंकर चीड आहे. आम्ही पोलीस प्रमुखांना सुद्धा, पोलीस अधीक्षकांना आणि आचरा येथील पोलीस निरीक्षकांना सुद्धा आवाहन करतोय की ताबडतोब जेवढं शक्य होईल तेवढ्या तात्काळ शीघ्रगतीनं या घटनेचा तपास करावा आणि जो कोणी यामागे असेल, जे कोणाचे हात यामागे बरबटलेले असतील ते हात गजाआड व्हायलाच हवेत. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.